काही कार्यकर्त्यांनी सांगितले की ह्या जा जाळपोळीमागं म्हणजे वाल्मिक कराडचा हात होता. देवेंद्र फडणवीस यांनी ह्या जाळपोळीच्या प्रकरणामध्ये एस आय टी नेमायची घोषणा केली होती, पण ती एस आय टीच अजून नेमली गेलेली नाही. त्याच्यामुळे ह्याचा तपास झालेला नाही. ह्या जाळपोळीमागं कोण होतं नेमकं? आता मला ते काही कार्यकर्त्यांनी सांगितले की ह्या जा जाळपोळीमागं म्हणजे वाल्मिक कराडचा हात होता.
मनोज जरांगे पाटील उद्या मुंबईच्या चलो मुंबई या आंदोलनासाठी मुंबईकडे कूच करतायत आणि या आंदोलनासंदर्भामध्ये पोस्टरबाजी जी आहे ते आमदार प्रकाश दाज सोळंके यांच्याकडून करण्यात आले. मीही येतोय आणि तुम्ही पण या आंदोलनामध्ये सहभागी व्हा असा थेट जो आहे तो त्यांनी आव्हान लोकांना केलेलं आहे. दादा, मला सांगा, मनोज दादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला तुम्ही जाहीररित्या पाठिंबा दिला आहे, पोस्टर लावून तुम्ही सगळ्यांना आव्हान केले की या आंदोलनामध्ये सहभागी हो होण्याचं, काय एकंदरीत भावना आहे तुमच्या आंदोलनासंदर्भात?
नाही, हा जो मराठवाड्यातला, विशेषतः मराठवाड्यातला, मा महाराष्ट्रातला म्हणेल मी, परंतु विशेषतः मराठवाड्यातला मराठा समाज हा आजची परिस्थिती त्यांची अत्यंत विदारक आहे. जमिनीचं प्रमाण दर पिढीगणित कमी होत गेलं. जो पूर्वी सिलिंगसारखे कायदे आणले गेले त्याच्या मानगुटीवर आणि जे होल्डिंग होतं ते फार प्रमाण आज पंच्याऐंशी टक्के मराठवाड्यातला मराठा समाज हा अल्प भूधारक किंवा अत्यल्प भूधारक आहे. हे एवढं एकच त्याच्यात मर्यादित उत्पन्नाचे साधनं आहेत, त्याच्यात त्याचं भागत नाही. तो आपल्या मुलाबाळांना <clears throat> शिकवू शकत नाही, त्यांना आरोग्याच्या सुविधा देऊ शकत नाही, त्यांचं पालनपोषण करू शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या प्रश्नावरती तोडगा म्हणून कुठंतरी मराठा समाजातील गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. शिक्षणामध्ये त्याला शैक्षणिक सुविधा मिळाल्या पाहिजेत, त्याची फीस माफ झाली पाहिजे आणि शिक्षण झाल्यानंतर त्याला नोकरीतही संधी मिळाली पाहिजे. ही त्याच्यासाठी हे आरक्षणाचा लढा आहे. आणि हा आरक्षणाचा लढा हा त्याला जो काही प्रतिसाद मिळतो आहे त्याच्यावरूनच तुम्हाला कळायला पाहिजे की हा ज्वलंत प्रश्न आहे, हा समाजाचा प्रश्न आहे, हा सामाजिक प्रश्न आहे. आणि त्यामुळं निश्चितपणानं संपूर्ण मराठा समाज आज एकजुटीनं
हो.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा लढा लढतो आहे आणि त्यामध्ये एक मराठा समाजाचा एक घटक या नात्यानं मी सहभागी होणार आहे. याच्यापेक्षा काही वेगळं जे काही आमचे कार्यकर्ते, जे काही आम मला मानणारे लोक आहेत ते म ते सुद्धा मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये सहभागी होणार आहे.
याआधी देखील मुंबईचं आंदोलन जरांगे पाटलांनी केलं होतं, आश्वासन सरकारकडून मिळाले होते, मात्र अद्यापपर्यंत ते त्या आश्वासनाची पूर्तता जी आहे ते सरकारकडून झालेली नाही. तुम्ही देखील घटक आहे सरकारमधलं, कसं बघता याच्याकडे?
नाही, हे वस्तुस्थिती आहे. जे त्यांना त्यावेळेस सगळ्या सोयऱ्याच्या बाबतीमध्ये जे प्राथमिक नोटिफिकेशन सरकारने काढलं त्याच्यावर आक्षेप आले आणि त्यानंतर ती प्रक्रिया ठप्प आहे. खरं म्हणजे आक्षेप आले तर त्याचा निपटारा करायला पाहिजे होतं. काय काही तेवढा काळ दिला जरांगे पाटलांनी, दोन वर्षाचा काळ दिला, मग ते हे सरकारने काहीच न करता शांत बसलेलं आहे. प्रायमरी नोटिफिकेशन शिंदे साहेबांनी काढलं आणि मग त्याच्यावर निकाल झालेला नाही आणि म्हणून कुठंतरी फसवणूक झाली समाजाची अशी भावना आहे. त्यावेळेस शिंदे साहेबांनी गुलाल उधळला आणि मनोजदादांनी गुलाल उधळला, परंतु गुलाल उधळून नुसतं भागत नाही, त्याला कारवाई व्हायला पाहिजे होती, ती सरकारकडनं झाली नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळंच आता मराठा समाजाच्या अतिशय तीव्र भावना झालेल्या आहेत.
दादा, मला सांगा, ज्या ज्या वेळेस मराठा आरक्षणाचा प्रश्न सातत्याने पुढे येतो, मराठवाड्यामध्येच ह्याची आग, ह्याचं रौद्ररूप, ह्याची आक्रमकता आपल्याला दिसते. काय काय नेमकं मराठवाड्याचं मध्येच ह्या प्रश्नावर आक्रमकता लोकांमध्ये आहे?
हे पहा, मराठवाड्याची भौगोलिक रचना जर तुम्ही पाहिली तर इथं मूळतःच कमी पाऊस पडतो. मराठवाड्याची जी पाण्याची गरज आहे, मग ते शेतीसाठी असेल, औद्योगिकरणासाठी असेल किंवा पिण्यासाठी असेल, ही गरज इथल्या पडणाऱ्या पावसावर भागवता येत नाही. जवळजवळ पासष्ट टी एम सी पाण्याची तूट या गोदावरी खोऱ्यात आहे आणि म्हणून वारंवार इथल्या शेतकऱ्याला दुष्काळाला सामना करावा लागतो.
हो,
पिण्याच्या पाण्यासाठी हजारो टँकर लावावे लागतात मराठवाड्यात आणि म्हणून ही भौगोलिक परिस्थिती आणि त्याच्यामध्ये मराठा समाजामध्ये जमिनीचं प्रमाण कमी होणं, उत्पन्नाची साधनं नसणं हे सुद्धा प्रमुख कारण आहे.
बरोबर.
आणि मराठवाडा हा पूर्वी निजामशाहीमध्ये होता. महाराष्ट्र म्हणजे स्वातंत्र्यानंतर एक वर्षाच्या काळानंतर, एक वर्ष आणि दोन दिवसानंतर मराठवाडा स्वतंत्र झाला, भारताला पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं, आपल्याला सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं. आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्याची एकोणीसशे साठमध्ये निर्मिती होताना हा भाग महाराष्ट्रात एक भाषिक, मराठी भाषिक म्हणून सामील झाला. त्यावेळेस एक नागपूर करार झाला होता. त्या नागपूर कराराच्या ह्याच्याप्रमाणे ज्या मिळणाऱ्या सुविधा आहेत, सोयी सुखी सवलती आहेत, जे काही हक्क आहे ते अबाधित ठेवण्याचं आश्वासन त्यावेळेसच्या राज्यकर्त्यांनी मराठवाड्यातल्या जनतेला दिलेलं आहे. आणि कुठलीही अट न घालता मराठवाडा महाराष्ट्रात सामील झाला. आज मराठवाड्यातल्या शेतकऱ्याची, मराठा समाजाची आणि इतरही समाजाची, आता बीड जिल्हा हा ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे, त्याच्यात काही विशिष्ट जात नाहीत. मराठा समाज पण आहे, इतरही समाज आहे, ओ बी सी आहे, मागासवर्गीय आहे. म्हणजे दरवर्षी सात आठ लाख कुटुंब स्थलांतर करतात या बीड जिल्ह्यातून. ही विदारक परिस्थिती दाखवण्यासाठी पुरेशी आहे. आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं इथल्या बाकीच्या समाजाला तर आरक्षण मिळालेलं आहे, मागासवर्गीयाला आहे, ओ बी सीला आहे, व्ही जे एन टीला आहे, एस बी सीला आहे. फक्त मराठा समाज आरक्षणापासून वंचित आहे. ज्या नोंदी सापडल्यात त्याच्याप्रमाणे कुणबी प्रमाणपत्र मिळायलाही सुरुवात झालेली आहे. ते सरकारने अतिशय सकारात्मक पाऊल टाकलं, त्याच्याबद्दल शिंदेसाहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे आणि जरांगे पाटलाचंही केलं पाहिजे, कारण त्यांच्या लढ्यामुळं हे यश मिळालं. परंतु अजूनही बहुतांश समाज हा आरक्षणाच्या कक्षेबाहेर आहे आणि त्याच्यामुळंच हे आंदोलन होतं आहे आणि त्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी मी स्वतः जातो आहे.
दादा, पर हैदराबाद गॅजेटमध्ये चाळीस टक्के मराठा समाज जो आहे तो मराठवाड्यामध्ये आहे किंवा त्या निजाम स्टेटमध्ये होता. मग अशा परिस्थितीमध्ये मराठवाड्याला मोठ्या प्रमाणात आरक्षणाची गरज आहे. सरकार शिंदे समितीने तसं तसा उल्लेख देखील त्यांच्या अहवालामध्ये केल्याचं कळतंय. पण सरकार मराठा मराठवाड्यामध्ये आरक्षण मराठा समाजासाठी लागू करू शकतात का? या सगळ्या संदर्भामध्ये तुमची काय मागणी?
नाही, आता हे पहा, मी काय कायदेशीर तज्ज्ञ नाही, परंतु मला एक परिस्थिती जी काही तुलना जर केली विदर्भाशी, तर आज विदर्भातला नव्याण्णव टक्के मराठा समाज हा कुणबी झाला. कोकणामध्ये कुणबी समाज मोठ्या प्रमाणात आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे, खानदेशमध्ये आहे. राहिला आहे कोण? तर फक्त आणि फक्त मराठवाडा ह्याच्यापासून वंचित राहिला आहे. त्यावेळेसच्या लोकांच्यामध्ये जे काही अज्ञान होतं किंवा गुलामगिरीची जी मानसिकता होती मराठवाड्याची निजामाच्या आधिपत्याखाली, त्याच्यातून हा प्रश्न निर्माण झाला आहे. त्याच वेळेस जर कुणबी जात लावायची हे जर लोकांना समजलं असतं तर आज हा प्रश्नही निर्माण झाला नसता. जसं विदर्भाच्या बाबतीत पंजाबराव देशमुख साहेबांनी पुढाकार घेतला, लोकांना जागृत केलं, परंतु मराठवाड्यात असं काही घडलं नाही. आणि म्हणून हैदराबाद गॅझेट जे आहे निजामाच्या काळातलं अस्तित्व, त्या गॅझेटचा आधार घेऊन मराठवाड्यातल्या मराठा समाजाला कुणबी, त्यामध्ये जी काही नोंदी केलेल्या आहेत गॅझेटमध्ये, त्या नोंदीच्या आधारे मराठवा मराठवाड्यातली मराठा समाजांना कुणबी म्हणून जाहीर केलं पाहिजे असं माझं मत आहे.
बरं दादा, दुसरा एक प्रश्न, लक्ष्मण हाके जे आहेत सांगोला तालुक्यामधून येतात आणि बीडमध्ये तुम्ही असता, विजयराजे पंडित असतील, बजरंग सोनवणे असतील, हे आंदोलन चिघळायला तुम्ही फंडिंग करतात, या सगळ्या गोष्टी बॅनर लावून त्यांना आंदोलन पुढे नेण्यासाठी मदत करतात असं सातत्याने आरोप करतात, कसं बघता याच्याकडे?
लक्ष्मण हाके हा दलाल आहे, तो काय ओबीसीचा नेता नाही, त्याला कुठं मान्यता आहे? ग्रामपंचायतचा सरपंच नाही, कधी कुठल्या जिल्हा परिषदमध्ये मेंबर नाही, पंचायत समितीमध्ये नाही, नगरपालिकेत नाही. लक्ष्मण हाके कोण आहे? त्याला काय म्हणजे किंमत आहे सामाजिक? फक्त बीड जिल्ह्यामध्ये यायचं आणि गोंधळाची परिस्थिती निर्माण करायची, कुठंतरी दोन समाजामध्ये भांडण लागलं पाहिजे असं वक्तव्य करायची, हे अतिशय खालच्या पातळीवरती राजकारण करणारा एक माणूस आहे. आणि म्हणून काल गेवराईमध्ये जो प्रकार घडला त्याच्यावर गुन्हा नोंद केलेला आहे पोलीस यंत्रणेने. मला मागणी करायची या निमित्तानं की याचा हेतू समाजा समाजामध्ये भांडण लावण्याचा आहे, म्हणून याला बीड जिल्ह्यातून हद्दपार केलं पाहिजे, त्याला बीड जिल्ह्यात प्रवेश नाही दिला पाहिजे.
दादा, दंडुकेची भाषा कुठं ना कुठं करतायत की ओबीसीने देखील तुम्हाला असतील, विजयसिंह पंडित यांना असतील मतं दिलेली आहेत आणि अशा पद्धतीने तुम्ही या आंदोलनाला समर्थन देतात, तुम्ही राजीनामा दिला पाहिजे, नाही तर दारात आल्यावर दंडुका हातात घेऊन अशा पद्धतीची भाषा त्यांनी वापरलेली, कसं बघता याच्याकडे?
अहो, आम्ही काय आज राजकारण करतोय का? गेली पस्तीस वर्ष मी या मतदारसंघात राजकारण करतोय, सर्व समाजाला बरोबर घेऊन करतोय. आणि मग काय ओबीसी बांधवाचा, मागासवर्गीय बांधवाचा मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध आहे का? तर अजिबात नाही. त्यांनाही असं वाटतं की आपल्या <clears throat> शेजारी जो मराठा कुटुंब राहतं आहे ते त्याची परिस्थिती आपल्यासारखीच आहे, काही फरक नाही त्याच्यात. त्याच्यामुळं हा ओबीसी समाजाचा किंवा कुठल्याही समाजाचा या आंदोलनाला विरोध नाही. हे फक्त दलाल पुढारी जे आहेत ते तसं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु समाज त्याला काही बळी पडणार नाही.
मूळ जरांगे पाटलाच्या एका आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात बीडमध्ये जाळपोळ, दंगे फसाद ह्या सगळ्या गोष्टी घडल्या होत्या. आता देखील या आंदोलनाची ज्यावेळेस सुरुवात होती तर असं काही घडवण्याचा काही लोकांचा प्रयत्न आहे असं वाटतं का तुम्हाला? कारण की या आंदोलन म्हणजे ही जी हिंसा घडली होती त्याचे पीडित तुम्ही देखील होता स्वतः.
हे पहा, दुर्दैवानं पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी देवेंद्र फडणवीस यांनी ह्या जाळपोळीच्या प्रकरणामध्ये एस आय टी नेमायची घोषणा केली होती, पण ती एस आय टीच अजून नेमली गेलेली नाही. त्याच्यामुळे ह्याचा तपास झालेला नाही. ह्या जाळपोळी मागं कोण होतं नेमकं? आता मला ते काही कार्यकर्त्यांनी सांगितले की ह्या जाळ जाळपोळी मागं म्हणजे वाल्मिक कराडचा हात होता. आता तो काही तपासाचा भाग आहे, मी काही म्हणत नाही त्यांनी आरोप केला म्हणजे म्हणजे कोण होतं नेमकं हे सरकारने शोधलं पाहिजे होतं, ते शोधलेलं नाही अजून. त्याच्यामुळं ही जाळपोळ कशामुळं झाली, मराठा आंदोलनामुळं झाली का त्यांनाही कुणीतरी चिथावलं होतं आणि ही जाळपोळ करायला लावली आणि त्याचा परिणाम या मराठा समाजाच्या आंदोलनावर व्हावा असा काही कुटील डाव होता का? मनोज जरांगे पाटलांना बदनाम करण्याचा हा डाव होता का? हे हे देखील तपासण्याची गरज आहे. आणि म्हणून ती घोषणा केली आहे फडणवीस साहेबांनी, ते जाळपोळीच्या प्रकरणात एस आय टी नेमून त्याचा खोलवर तपास करावा आणि खरे कोण दंगल करणारे आहेत ते कायद्यापुढं आणावेत.
बघू शकतो LOKNITI NEWS चॅनलकडे आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी दिलखुलास पद्धतीने आपलं मत जे आहे ते व्यक्त केले.